साईबाबांच्या शिर्डी नगरीत दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. युनोच्या वतीने जगभरात दोन हजार पंचवीस हे वर्ष सहकार वर्ष म्हणून साजरं करण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीने या अधिवेशनाचं भव्यदिव्य असं आयोजन करण्यात आलंय. या सहकार परिषदेसाठी देशाचे सहकार मंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. सहकाराला बळकटी मिळावी हा या अधिवेशनामागील हेतू असून देशाचे सहकार मंत्री अमित शहा यांनाही या अधिवेशनास निमंत्रित करण्यात आलंय. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, केंद्र आणि राज्याचे सहकार सचिव, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक मंत्री, नेते देखील उपस्थित असणार आहेत. आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी शिर्डीतील सहकार आणि संशोधन मंदिर, पिंपळवाडी रोड येथे या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलंय. या अधिवेशनाविषयी अधिक माहिती दिली आहे राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांनी.
महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं युनोनं जे दोन हजार पंचवीस हे सहकारी आंतरराष्ट्रीय वर्ष साजरं करण्याचं जे घोषणा केलेली आहे, तिचं स्वागत केलेलं आहे. आणि या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त येत्या आठ आणि नऊ फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय सहकारी पतसंस्था परिषदेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आठ देशांचे आणि सहा राज्यांचे प्रतिनिधी सगळ्या जगभरातून येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून किमान पंधरा ते वीस हजार प्रतिनिधी उपस्थित राहतील असा अंदाज आहे. या परिषदेची सर्व तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. या परिषदेबरोबरच संपूर्ण राज्यातून स्वर्गीय धनंजयराव गाडगीळ, स्वर्गीय वैकुंठभाई मेहता आणि स्वर्गीय पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या नावानं सहकार दिंडीचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून या दिंडीचं नऊ फेब्रुवारीला शिर्डी या ठिकाणी आगमन होणार आहे. महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची प्रतिष्ठा वाढावी, महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची चळवळ सुदृढ व्हावी, सक्षम व्हावी, पारदर्शी व्हावी, हा उद्देश या दिंडी काढण्यामागं आणि आंतरराष्ट्रीय सहकार परिषद साजरा करण्यामागे आहे. त्याचबरोबर परदेशातील पतसंस्थांचे कायदे काय आहेत, कार्यपद्धती काय आहेत, हे सुद्धा आम्ही समजून घेणार आहोत. महाराष्ट्र शासन सहकार खातं आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानं हे सर्व कार्यक्रम साजरे होत आहेत. आमच्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी या परिषदेचं स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. या परिषदेचं निमंत्रण देशाचे सहकार मंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे नवीन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, त्याचप्रमाणे भोयर साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे सहकार खात्याचे सहकार सचिव राजगोपाल देवरा, सहकार आयुक्त सन्माननीय दीपकजी तावरे हे सर्व या परिषदेला या दोन दिवसामध्ये संबोधित करणार आहेत. महाराष्ट्राच्या सहकारी पतसंस्था चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांनी शिर्डीला यावं अशी सर्वांना मी विनंती करतो.
दोन दिवसाचं नियोजन कसं आहे?
दोन दिवसाचं नियोजन, पहिल्या दिवशी आठ तारखेला आठ देशांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये त्या देशांचे सहकार कायदे काय आहेत, सहकारी पतसंस्थांची कार्यपद्धती काय आहेत, हे सर्व आम्ही समजून घेणार आहोत. आणि महाराष्ट्राचंही प्रेझेंटेशन, महाराष्ट्रातले सहकारी पतसंस्थांचे कायदे आणि कार्यपद्धती काय आहे याचं प्रेझेंटेशन सहकार आयुक्त दीपकजी तावरे सर्वांसमोर करणार आहेत.
अ, पतसंस्थेच्या सिव्हिल बाबत क्रॉस म्हणून एक अ, कार्यान्वित करण्यात आलं आहे, काय आहे?
क्रॉस रिपोर्ट नेमका काय आहे?
बँकांमध्ये कर्ज घेताना ज्याप्रमाणे सिव्हिल रिपोर्ट बघितला जातो, त्या सिव्हिलमध्ये सहकारी पतसंस्थांचा समावेश नाही. त्याकरता महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं क्रास नावाची प्रणाली आम्ही तयार केलेली आहे. सहकार खातं ही प्रणाली वापरणं सगळ्या पतसंस्थांना बंधनकारक करणार आहे. त्यामधून पतसंस्थांना जे कर्जदार फसवतात, एकच माणूस चार चार पाच पाच पतसंस्थांमध्ये कर्ज घेतो, अशा अपवृत्तींना या क्रास प्रणालीमुळे आळा बसणार आहे. त्याचंही लॉन्चिंग आम्ही या परिषदेमध्ये करणार आहोत.
अमित शहा, केंद्रीय मंत्री अमित शहा देखील या अधिवेशनात येण्याची शक्यता आहे. काय तुमचं बोलणं झालंय का, निमंत्रण दिलंय का?
आपले ज्या शिर्डीमध्ये हा कार्यक्रम होतोय त्या शिर्डीचे आमदार सन्माननीय राधाकृष्णजी विखे साहेब यांच्या समवेत मी सन्माननीय अमित शहांना या परिषदेचं निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, संसदेचं काही महत्त्वाचं कामकाज नसेल तर नव्याण्णव टक्के आम्ही या परिषदेला येणार आहे. सहकारिता के जनक विखे फैमिली ने मुझे इन्व्हिटेशन दिया है, मैं जरूर आना चाहता हूँ.
आपण सांगितलं की परदेशातील जे प्रतिनिधी येणार आहेत ते त्यांचे कायदे आपल्याला समजून सांगणार आहेत. नेमकी आपली नेमकी काय भूमिका असणार आहे या अधिवेशनामध्ये? सहकारातील ज्या काही आता समस्या आहेत, अडचणी आहेत, याच्यावर काही साधबाधक चर्चा होणार आहे की काय? नेमकी उद्दिष्ट काय आहे?
आमच्या अडचणी तर सहकारी पतसंस्थांच्या अनेक आहेत, पण जेव्हा आम्ही परदेशामध्ये जातो, आमची एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे, Association of Asian Confederation of Credit Union, त्याच्यावर सुद्धा मी खजिनदार म्हणून कार्यरत आहे. त्या त्या देशामध्ये ज्यावेळेस मी जातो त्यावेळेस बघायला मिळतं की त्या त्या देशांमध्ये सरकारचा आणि सहकार खात्याचा खूप मोठा पाठिंबा पतसंस्था फेडरेशनला असतो. तशा प्रकारचा पाठिंबा आम्हाला मिळावा, आम्हाला जर मिळाला, विशेषतः परदेशामध्ये पतसंस्थांचं नियंत्रण हे त्या त्या देशाच्या फेडरेशनकडे असतं. आम्ही म्हणत नाही शंभर टक्के नियंत्रण आमच्याकडे द्या, पण अंशतः नियंत्रण का होईना जर आमच्याकडं सहकार खात्याने द्यायची तयारी दाखवली तर महाराष्ट्रातली सहकारी पतसंस्थांची चळवळ ही जगातली सर्वात श्रेष्ठ चळवळ आम्ही करून दाखवण्याचं उद्दिष्ट आमचं यामागे आहे.